Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीतून धावली धर्मवीर एक्स्प्रेस. पैलवान चंद्रहार पाटील यांना शिंदेच्या शिवसेनेची मोठी ताकद. सिंदूर महारक्तदान यात्रा सुसाट.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी.
केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे धडाकेबाज नेतृत्व, आमचे मार्गदर्शक, सर्वांचे प्रेरणास्थान, लाडके नेते, PCI member Delhi, MSCDA PRO माननीय विजयभाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खानापूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन.
सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी आता.
आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, आदर्श व्यक्तिमत्व माननीय विजयभाऊ पाटील यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ.
शुभेच्छुक अपोलो डायग्नोस्टिक सेंटर विटा, सौ अमृता महेश कुपाडे, माननीय महेश कुपाडे, राष्ट्रवादी युवक जिल्हा सरचिटणीस Sangli, Venkateshwara tours and travels Vita, माननीय उमेश कुपाडे, शैलेश पाटील, रोहन पाटील, रोहित जाधव, सूरज टेकाळे व सर्व व्यंकटेश्वरा ग्रुप आणि समस्त कुपाडे परिवार.
तू राजा आसमानीच बळ धावजी.
सीमेवरच्या जवानांसाठी रक्तसंकलन करण्याच्या उद्देशानं सांगली जिल्ह्यातून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या संकल्पनेतून आणि सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं सिंदूर महारक्तदान यात्रा काढण्यात येते. यासाठी स्वतंत्र 22 डबे असलेली धर्मवीर एक्स्प्रेस ही विशेष रेल्वे सांगली रेल्वे स्थानकातून जम्मू काश्मीरकडे आज सायंकाळी 6 वाजता रवाना झाली आहे. मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते या धर्मवीर एक्स्प्रेस रेल्वेला झेंडा दाखवण्यात आला. 1200 तरुणांना घेऊन सांगलीतून ही यात्रा रवाना झाली आहे. 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनी जम्मू काश्मीरमधील आर्मी कमांड हॉस्पिटलमध्ये हे तरुण रक्तदान करतील. रक्तदात्यांच्या सोयीसाठी 200 स्वयंसेवक नेमण्यात आलेत. ही यात्रा 7 ऑगस्टला जम्मू आणि उधमपूर येथे पोहोचेल. तिथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह शिवसेनेचे मंत्री यात्रेचं स्वागत करणार आहेत. क्रांती दिन आणि रक्षाबंधन दिवशी जम्मूमधील आर्मी हॉस्पिटलमध्ये 1000 तरुण, महिला, माजी सैनिक रक्तदान करतील. जम्मू इथं शिवसेनेच्या जाहीर सभेचं आयोजन केलंय. त्यानंतर निवडक 200 जणांना सोबत घेत विशेष विमानानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे श्रीनगर येथील आर्मी हॉस्पिटलमध्ये रक्तदान करतील.
हा अलौकिक अजोड अतर्क्य कुटीतला कार्यक्रम आहे, पण तो शिवछत्रपतींच्या परंपरेला शोभेस आहे. मराठ्यांनी सुद्धा संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर एक जीव एक तान एकमय होऊन कन्याकुमारी ते काश्मीर, ब्रह्मदेश ते बलुचिस्तान, अलीशाही, इमादशाही, बरीदशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी हबशी यांना रणांगणावरती लोळवून 1784 ते 1803 19 वर्ष लाल किल्ल्यावरती भगवा झेंडा फडकवून या देशावरती हिंदवी स्वराज्याचं राज्य चालवलं. इतिहासाची पुनरावृत्ती अशी की हे परत घडणार याचं प्रारंभचिन्ह म्हणून चंद्रहार पाटील, सामंत, एकनाथराव शिंदे एकवटले, त्यांना निश्चित यश येईल. उद्या सूर्य उगेल का? त्याचं उत्तर होय. तसंच हे जे काम सुरू केले ते केवळ आत्ताच्या ह्यानी थांबणार नाही आहे. या देशावरती एक दिवस असा उजाडेल की भगव्या झेंड्याचा 15 ऑगस्ट साजरा करणारा हिंदुस्थान जगात जन्माला येईल.
शिवसेना पक्षाच्या वतीनं चंद्रहार पाटलांच्या पुढाकारानं आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आशीर्वादानं ही सिंदूर महारक्तदान यात्रा ही देशातली पहिली यात्रा सांगली जिल्ह्यातून जम्मूकडे रवाना होते. ज्या सैनिकांच्या जीवावर आपण जगतो, ज्या सैनिकांच्या जीवावर आपण सुखाची झोप घेतो, त्यांच्यासाठी रक्तदान करणारा हा अतिशय ऐतिहासिक असा क्षण आहे. 1000 पेलवान आणि युवक या धर्मवीर एक्सप्रेसमधनं जम्मूकडे रवाना होत आहेत. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच या आपल्या सैनिकांनी पाकिस्तानला अतिशय चांगल्या पद्धतीनं धडा शिकवला होता. आपण सैन्यावर जाऊन लढू शकलो नसलो तरी देखील त्यांच्या सुखदुःखामध्ये सांगली जिल्हा हा समर्पित आहे ही दाखवणारी ही महारक्तदान यात्रा आहे आणि याचं सगळं श्रेय हे चंद्रहार पाटलांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना जातं. आणि दुसरं महत्त्वाचं जे सांगायचं आहे, एखाद्या पक्षामध्ये नेतृत्व किती संवेदनशील असतं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. 2 महिन्यापूर्वी चंद्रहारनी जेव्हा शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यावेळी त्यांनी कुठचं पद मागितलं नाही. त्यांनी सांगितलं की मला ही ऐतिहासिक महारक्तदान यात्रा ही काढायची आहे आणि तातडीनं माननीय शिंदेसाहेबांनी त्याला होकार दिला. स्वतः एकनाथ शिंदेसाहेब या महारक्तदान शिबिरामध्ये सामील होणार आहेत, ते देखील जम्मूला पोहोचणार आहेत आणि श्रीनगरमध्ये देखील यातले काही पैलवान हे विमानानं जाऊन रक्तदान करणार आहेत.
पासून संपूर्ण भारत देशामध्ये आज सांगली जिल्हा हा उपक्रम करत आहे. खरं तर 798 जिल्ह्यांपैकी आज सांगली जिल्हा माझा आज हा उपक्रम करत आहे.
गेले अनेक दिवसापासूनची माझी इच्छा होती ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेब व उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण होते. खरोखर आज आमच्या सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ह्या गोष्टीचा अभिमान आहे आणि गर्व आहे, कारण ही यात्रा आज खरोखर गेल्या 77 वर्षामध्ये कधीही न झालेला उपक्रम आज आपण सांगली जिल्ह्याच्या वतीनं करतोय. आज संपूर्ण देशातील युवकांना आपण सीमेवर जाऊन युद्ध शस्त्र घेऊन जरी लढू शकत नसलो तरी आज आपण आपल्यासाठी जे आपल्या सुरक्षेसाठी सीमेवर जे रक्त सांडतायत त्यांच्यासाठी आपण रक्त देऊन आज देशप्रेम देशभावना व्यक्त करू शकतो. खरं तर आज आमच्यासाठी आनंदाचा खूप खूप म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे. आज ही यात्रा काश्मीरच्या दिशेने रवाना होते. तिथे गेल्यानंतर Jammu command hospital, Udhampur command hospital आणि 10 तारखेला सकाळी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब श्रीनगरच्या कमांड हॉस्पिटलला येऊन स्वतः रक्तदान करून आमचे ठराविक 100 पैलवान तिथं चार्टर प्लेननं जाऊन तिथं रक्तदान करून येणार आहेत. म्हणजे खरोखर आज आमच्या पैलवान कुस्तीगीर मल्लांसाठी, शिवसैनिकांसाठी व युवकांसाठी खरोखर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि ही यात्रा 100% यशस्वी करून आम्ही परत पुन्हा माघारी येऊ.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.